आधार कार्ड का नाही घेतलं? हां हां
पोरगी दुसरं आधार कार्ड केव्हा घेतो आम्ही?
हां.
जेव्हा तपास घेऊन
बर, ही कोण आहे? कॉलगर्ल आहे?
हे रोडवरची पोरगी.
हां.
रोडवरची.
खोली कसं काय देता तुम्ही? खोली कसं काय देताय?
आळंदी परिसरात सुरू असलेल्या खुलेआम वेश्या व्यवसायाचा टाइम्स ऑफ Pune ने केला भांडाफोड. कारवाईच्या नावावर पोलिसांचा कानाडोळा. कारवाई होणार असल्यास त्याची माहिती छापेमारी अगोदरच लॉज चालकांना मिळते कशी? वारकरी संप्रदायाची पवित्र भूमी असणाऱ्या तीर्थक्षेत्र आळंदी येथे अदृश्य आणि विकृत शक्तीच्या पाठबळामुळे आळंदी परिसराचे पावित्र्य कमी करण्याचे जोरदार प्रयत्न होत असल्याचे दिसत आहे. आळंदीपासून चाकणकडे जाणाऱ्या रस्त्यावर खुलेआम वेश्या व्यवसाय, तेही संघटित गुन्हेगारी पद्धतीने सुरू असल्याचा Sting operation times of Pune ने केला आहे. या भागातील अनेक महिला सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्यांनी याची खदखद टाइम्स ऑफ Pune कडे बोलून दाखवली आणि टाइम्स ऑफ Pune च्या पत्रकारांनी जीवाची बाजी लावून या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी Sting operation केले आणि पुरावे चाकण पोलिसांकडे सादर केले. परंतु पोलिसांना माहिती देत असतानाच लॉज चालकांच्या हस्तकांनी कारवाई होणार असल्याची टीप लॉज मालकाला दिली आणि छापेमारीच्या अगोदरच लॉज चालक कुलूप लावून फरार झाले. या अभद्र प्रकारामुळे MIDC मधील महिला कर्मचाऱ्यांची नामुष्की होत आहे. या भागात अनेक छोटे मोठे उद्योग आणि कार्यालयात महिला कर्मचाऱ्यांची संख्या जास्त असून या रस्त्याला रेड लाईट एरियाचे स्वरूप आल्याने कामाच्या ठिकाणी ये जा करताना या महिला कर्मचाऱ्यांना अनेक चित्रविचित्र प्रसंगाला सामोरे जावे लागत असल्याची माहिती या भागात नोकरी करत असलेल्या महिलांनी दिली.
या प्रकारामुळे या भागातील सर्वसामान्य नागरिकांची प्रचंड कुचंबणा होत आहे. तसेच कामासाठी येणाऱ्या जाणाऱ्या कामगार वर्गातील तरुणांना अश्लील इशारे, टोमणे मारत गिराईक शोधत या वेशा करत असतात. विशेष करून परप्रांतीय कामगारांना लक्ष्य करून त्यांची लूटमार केली जाते. एका प्रकारे या भागाला रेड लाईट एरियाचे स्वरूप येत आहे. ग्राहक फसल्यानंतर वेश्याचा एजंट दुचाकी वाहनावर ग्राहक आणि वेश्याला ट्रिपल सीट बसवून लॉजवरती घेऊन जातो. तिथे कुठल्याच कागदपत्राची मागणी न करता त्यांना रूम दिले जाते. हे सर्व पुराव्यानिशी times of Pune Sting ऑपरेशनमध्ये उघड झाले आहे. महाराष्ट्राची संस्कृती, शैक्षणिक राजधानी म्हणवणाऱ्या Pune शहरात आणि तेही आळंदीसारख्या पवित्र आध्यात्मिक भूमीत असे विकृती का वाढत आहे, ते कसे बंद होतील, कृपया कमेंटमध्ये लिहा.
आधार कार्ड का नाही घेतलं? हां
गेल्यानंतर पोरगी दुसरं आधार कार्ड केव्हा घेतो आम्ही, जेव्हा कप्पल घेऊन आले समजा.
हां हां बर. ही कोण आहे? कॉलगर्ल आहे?
हे रोडवरची पोरगी आहे, रोडवरची.
हां, खोली कसं काय देता तुम्ही? खोली कसं काय देताय?
कोणत्या ते बाहेरून येतात त्यांना देतो आम्ही रूम.
कोण? रजिस्टर. आता मी चाकणच्या राजतारा लॉज जवळ आहे. इथं चालतं वेश्या व्यवसाय. बघूयात आपण.
बोला.
मुले नाही इथं कुठं मिळते?
असे तुम्ही पार्लर जावा वर तिकडे
येतात कधी इकडं?
इकडे बी येते, तिकडे जाते.
आता मी रोडच्या पलीकडच्या साईडला चाललोय, तिथंही काही कॉल गर्ल थांबलेली आहे. बघूयात आपण. तिथं बघताय तुम्ही, ही गाडीवर जाणारी मुलं आहेत. ही ह्याच्या गाडीवर चाललेली मुलं आहेत. ते अक्षरशः त्याच्याबरोबर करण्यासाठी.
लॉज का 500, मेरा 500 वाले।
लॉज, अरे लॉज मैं दो तीन जनों को पूछा, वो लॉज का कम कम नहीं हो सकता?
नहीं होता का।
कौन से लॉज में लेके जाएंगे?
इधर है ना नीचे।
कौन सा है?
यही रहे नीचे।
हीरा लॉज.
ते बाहेर आहे.
बाहर है वो.
नीचे है ना लॉज.
हीरा लॉज के इधर.
अरे, इधर किधर है बोल रही थी.
इधर नीचे है ना, आप लोग को जाने का तो चला ना.
तुला काय करायचं आहे? तुला जा किती?
500.
500. आणि
मराठी.
हा, मराठी.
हॉटेलचं?
इकडं हॉटेलचे 500.
हे काय बोलत नाही का?
हा.
बोलत नाहीत काय?
बोलती बोलती.
मराठीच ना?
नाही, हिंदी.
आहे.
हिंदी. हिंदी रे, मराठी तुझी भाषा समजत नाही म्हणून गप बसली ती.
अच्छा, असं आहे का?
हा. 500 500.
कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन जाणार बाई?
हा.
कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन जाणार?
इथंच आहे, इथं भरपूर आहे, तिकडे आहे, तिकडे आहे. हाय काय तुम्हाला पटलं ते जा.
<laughs> विचारलो.
तुमचं थोडी आमचं काय बांधून ठेवलं थोडी.
500 रुपये म्हणजे हॉटेलचं 500 म्हणजे लय झालं रे. लय लय कुठल्या हॉटेलमध्ये ह्याचं काम करतो क्लर्कचं?
एवढं मोठं साहेब दिसायला आणि हॉटेलचे 500 लय.
चल ऐक, मी पाहिलं दुखायला लागलं माझं.
तुम्ही घरी जावा सर, ऐकू माझं.
कम थोडा लॉज का कम कर देना.
नहीं ना, सोनू कम नहीं करते.
अभी किधर जाओगे तुम?
हॉटेल हिरा ना?
नहीं.
गाडी इथे जाणार का? आहे. अहो, घेऊन जाणार नाही ना कुठे? भ्या वाटते आधीच बसायला.
ए बाबा, एकट्याला घेऊन जाऊ नको कुठं.
एकट्याच्या सदाशिव आधीच बायका पोरायची घरी.
एकटं येऊ सदस्य. याला कुठे घेऊन गेले त्याला?
कुठे घेऊन गेले त्याला? आधार कार्ड का नाही घेतलं? हां.
ते पोरगी दुसरं आधार कार्ड केव्हा घेतो आम्ही?
हां. हां.
जेव्हा कप्पल घेऊन आले समजा.
बर, ही कोण आहे? कॉलगर्ल आहे?
हे रोडवरची पोरगी आहे.
हां.
रोडवरची.
खोली कसं काय देता तुम्ही? खोली कसं काय देताय?
खोल्या ते बाहेरून येतात त्यांना देतो आम्ही रूम.
कोण? रजिस्टर.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.